उद्या सात मे रोजी अठराव्या लोकसभेच्या निमित्तानं निवडणूक होतीये, त्यामुळे निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात चौदा लाख अडतीस हजार चारशे एकाहत्तर मतदार एक हजार नऊशे बेचाळीस मतदान केंद्रांवर मतदान करणार आहेत. या लोकसभा निवडणूक प्रक्रियेसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर आठ हजारपेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत झाले आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी चार हजार एकशे एक्कावन्न पोलीस, तीन हजार एकशे पस्तीस पोलीस कर्मचारी बाहेरून आणण्यात आले असून राज्य राखीव दलाची दोन पथके, केंद्रीय राखीव दलाची दोन पथके तर दोन हजार एकशे तेरा होमगार्ड तैनात असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे.
बेसिकली आपण आता रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहात आणि इथे आपले जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते तीनशे पंचेचाळीस प्लस दोन ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन्स आहे. तो यांच्या नियोजन जे आहे आपण आता डिस्पॅच करतो आहे आणि आम्हाला संध्याकाळी जे आहे ते ई सी आयला सांगावे लागते की संध्याकाळीपर्यंत सगळे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टीज आहे, ते पोहोचले की नाही त्यांचे रिपोर्ट द्यावे लागते. तो त्या अनुषंगाने सर्व जे नियोजन आहे आम्ही केलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या काय प्रॉब्लेम नाही आहे करंटली. बेसिकली जे रिमोट एरियाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण व्हेकल्सच्या सुविधा असू द्या किंवा आपले इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे वेबकास्टिंगच्या सुविधा जे आहे किंवा पोलीस विभागामार्फत जे आहे किंवा आपले डिझास्टर मॅनेजमेंटचे जे विभाग आहे त्यांच्यामार्फत आपण सॅटेलाईट फोन्सच्या सु व्यवस्था केलेली आहे किंवा वायरलेसची जे व्यवस्था आहे ते केलेली आहे. म्हणजे बेसिकली प्रत्येक दोन तासामध्ये आपल्याला जे पोलिंग पर्सेंटेज आहे जे ई सी आयला आपल्याला सांगावे लागते की जसं उदाहरण आहे की आपल्याला सकाळी सात ते नऊ तो यांच्या माहिती जे आपल्याला ई सी आयला द्यावे लागते by nine twenty A M. तो असं जे सर्व जे फॅसिलिटीज आहे ते आपण पोलिंग पार्टीजला दिलेलं आहे. तो आपण वेळेवर जे ई सी आयचे निर्देश आहे तो त्या पा त्याप्रमाणे आपण करणार आहे.
मत मतदान.